HM GHATMATA NEWS.
प्रार्थनास्थळाच्या संरक्षण भिंतीवर नाचल्याच्या कारणातून मिरजेत तणाव. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी हजर, एकास घेतले ताब्यात. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: मिरजेतील ब्राह्मणपुरी परिसरातून रविवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लग्नाची वरात निघाली होती. ही वरात ब्राह्मणपुरी परिसरातील एका प्रार्थनास्थळाजवळ पोहोचली असता वरातीमध्ये नाचणाऱ्या काही तरुणांनी प्रार्थनास्थळाच्या संरक्षण भिंतीवर चढून नाचण्याचा प्रकार केला. त्यामुळे दोन गटात तणाव निर्माण झाला. संबंधितांवर कारवाई करण्यासाठी एक गट मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर 3 तासापासून ठिय्या मारून थांबला होता. अखेर पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर यांनी संबंधितास ताब्यात घेतले. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असे आश्वासन पोलिसांनी दिले. त्यानंतर मिरजेतील तणाव तब्बल 4 तासानंतर निवळला. परंतु या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. मिरज शहरातील तमाम शांतताप्रिय नागरिकांना आज मी सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करतो की मिरज शहरामध्ये आज सायंकाळी जी काही एक घटना घडलेली आहे त्याचा कॉग्निझन्स आम्ही घेतलेला आहे. शांतता समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी ह्यामध्ये मध्यस्थी करून योग्य प्रकारे समाजातील सर्व तरुणांना, नागरिकांना, सुजाण नागरिकांना समजावून सांगितलेलं आहे. यामध्ये माझं एक आवाहन सर्वांना आहे सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून की कुणीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत आणि त्यासोबतच योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याची सुद्धा आम्ही याच्यामध्ये तजवीज ठेवलेली आहे. धन्यवाद.
HM GHATMATA NEWS.